पप्पूदादा बनसोडे आणि स्वप्नदा गायकवाड हे चार दिवसांपूर्वी या रुग्णालयामध्ये आले आणि ज्या रुग्णांवरती उपचार चालू होता आणि जे रुग्ण हे जिथे रिसेप्शन आहे त्या ठिकाणी काही मदत मागण्यासाठी गेले होते आणि तिथल्या ज्या पूनम चिट्टीकर ह्या ज्या डॉक्टर होत्या त्याच्या पद्धतीने रुग्णांसोबत वागत होत्या मी तर कायमस्वरूपी सांगत असतो की काही शासकीय अधिकारी हे जणू काय व्हाईट कलर गुंडा असतात ज्या पद्धतीने वागत होत्या अत्यंत चुकीचं होतं अत्यंत गैर होत या रुग्णालयामध्ये पाच कामगार हे विशेष साफसफाईसाठी आहे परंतु जर आपण पाहिलं रुग्णालयामध्ये गेलो तर कसल्या प्रकारे साफसफाईच दिसणार नाही आपण इथल्या वाशरूम पाशी गेलो बाथरूम पाशी गेलो तर अत्यंत असा घाणेरडा वास येतो हे रुग्ण जे काय इथं येत आहेत त्यांच्या जीवाची गॅरंटी काय आणि जे काय इथं कर्मचारी आहेत ते नक्की तिथं झोपा काढतायत आणि जो काय त्यांचा पगार आहे हा फुकटचा घेता येत की काय असं खऱ्या अर्थानं आम्हाला शंका येईल त्यानंतर सपोज आम्हाला बोलले काल की रु या रुग्णालयामध्ये कितीतरी रुग्णांकडून पैसे आकारले जातात पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या हॉस्पिटलवरती या ग्रामीण रुग्णालयावरती माहितीचा अधिकार दिला होता आणि त्यानुसार विचारलं होतं की या रुग्णालयामध्ये रुग्णांकडून पैसे आकारले जातात का आणि जर आकारले जात नसतील तर कोणत्या गोष्टींसाठी आकारले जातात तर त्यावरती ज्या रानाडे मॅडम आहेत त्यांचं मला उत्तर आहे की एकही रुपया आम्ही आकारला आकारत नाही सर्व गोष्टी या मोफत आहेत मग इथल्या रुग्ण या रुग्णालयामध्ये रुग्णांकडून पैसे कोणत्या गोष्टीचे आकारल्या जातात कोणते काही राजकारण देणं गरजेचं आहे यानंतर या रुग्णालयामध्ये हा जो काही गैरप्रकार होतोय ज्या पूनम चिखलीकर मॅडम यांनी ज्या पद्धतीनं मी त्या दिवशी व्हिडिओ ऐकली ज्या पद्धतीनं त्या बोलत होत्या ही अत्यंत दुर्दैवी दुर्दैवी गोष्ट आहे अत्यंत पूर्ण कृती त्यांची भाषा आहे मला असं वाटतं या आंदोलनाच्या ठिकाणी एकच गोष्ट सांगेल की या पोलम ज्या बाई आहेत ज्या मॅडम आहेत ज्या डॉक्टर आहेत ज्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे त्यांचं निलंबन केलं पाहिजे आणि ते निलंबन तर ते कायमचं झालं पाहिजे सांगतो धन्यवाद हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या पदस्पर्शन झालेल्या पावनभूमीमध्ये आपण सर्वजण विद्यार्थी संघटना असेल किंवा सर्वपक्षीय घटक एकत्र आलेला आहेत एकत्र येण्याचं कारण म्हणजे या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारची वैद्यकीय अधिकाऱ्यांची दिरंगाई चालत असती इथं येणारा समाज हा अतिशय गरीब समाज म्हणलं तर तरी काही वावगो नाही तात्करी समाज असेल ठाकर समाज असेल आदिवासी कोळी समाज असेल आणि किंवा मागसवर्गीय समाज असेल हा समाज या ठिकाणी हॉस्पिटलला येत असतो हॉस्पिटलला आल्यानंतर एखाद्या पेशंटचं डोकं जरी फुटलं तरी इथले अधिकारी आहेत डॉक्टर ते पेशंटचं डोकं फुटलं तरी पुढं पेशंटला वाय सी एमला रेफर करतात जर आज ग्रामीण रुग्णालय चांदोली हे जरी नाव असलं तरी हे अतिशय शहराच्या हाकेवरचं गाव आहे जे शहरीकरण म्हणलं तरी काही याच्यात वावगं नाही आहे आज जर सरकारी दवाखान्याला माझे आपले आमदार दिलीप अण्णा पाटील त्यांनी एवढं मोठ्या प्रमाणात ट्रामा केला असेल बाकीच्या गोष्टी असेल एवढ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात उभारून दिल्यात जर या ठिकाणी डोकं फुटलेल्या पेशंटला वाय सी एमला पाठवलं जात असेल तर आमदारांनी आत्तापर्यंत जो निधी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खर्च केला आहे हा निधी गेला कुठं आणि या निधी या निधी मागं इथल्या सरकारी दवाखान्यातले असतील किंवा माझी जे अधिकारी होतील यांनी कुणी भ्रष्टाचार केला आहे बाबतीत आम्ही पुन्हा एकदा एक, एक मोठं आंदोलन घेणार आहे आणि या निधीचा आणि या हॉस्पिटलमध्ये जो काळा कारभार झालेला आहे आपला ग्रामीण रुग्णालय चांदोली असेल किंवा खेडची पी एस सी असेल या ठिकाणी लोकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आहे आज आम्ही उभं राहिलो आहे आमच्या घरचे इथं हॉस्पिटल येत असतील किंवा जे येतात आदिवासी ठाकर आमची वागे वस्ती असेल कातकरी वस्ती असेल हे पण एक आमचे कुठे ना कुठे नातेसंबंधित ते हॉस्पिटल येतात त्यांना अतिशय एवढी तुच्छ वागणूक दिली जाते या ठिकाणी माझं एवढंच म्हणणं आहे इथं असलेले शासकीय कर्मचारी जे आहेत हे आमची सेवा करण्यासाठी किंवा गोरगरिबांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आहेत त्यांनी सेवाच करावी इथं येणाऱ्या गरीब माणसाला पण त्याही प्रकारची दादागिरीची भाषा केली नाही पाहिजे आमच्या वकिली ठीक आहे आम्ही भक्कम आहे त्या गोष्टीसाठी उद्या एखादा गुन्हा जरी झाला आमच्यावरती तरी आम्ही समाजासाठी तो गुन्हा घेऊ पण येत्या काळात जर या ठिकाणी पुन्हा एकदा काही चुकीचं चुकीचं घडलेलं दिसतं की शंभर टक्के आम्ही पुन्हा एकत्रित येऊ आणि या ठिकाणी सरकारी ग्रामीण रुग्णालय असेल आळंदी असेल चाकण असेल किंवा पुढे असेल आंबोली असेल निगोजे असेल कुठलाही ग्रामीण रुग्णालय असेल किंवा कुठलीही पी एस सी असेल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता यावेळेस तर आम्ही मॅडमने आमच्या मागण्या के पूर्ण केल्यात असं त्यांनी सांगितलं त्याच्यामुळं आम्ही आक्रमकता कमी केलेली आहे त्याच्यामुळं जर येत्या काळात जर आम्हाला चुकीचं काय वाटलं तर शंभर टक्के सर्व विद्यार्थी संघटना असेल किंवा सर्व सामाजिक संघटना असतील किंवा सर्व पक्षीय संघटना असतील यांच्या वतीने आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि नक्कीच न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू जय शिवराय जय शंभूराजे जय भीम जय लोकशाही करता आपल्याला वायसीएमला पाठवलं जातं या ठिकाणी महिलांच्या ज्या प्रस्तुती आहेत थोडी जरी किडकल वाटली की त्याच्यावर उपचार करायच्या दादात सर्पदासारखा विषय असेल तातडीचा दुसरीकडे वर्ग करतात हा तालुका ग्रामीण रुग्णालय यामध्ये सगळ्या प्रकारच्या व्यवस्था असताना सुद्धा आज या ठिकाणी रुग्णालाही उपचार नाकारले जातात इथे जे डॉक्टर आहेत ते कच्तव्याप कसून करतात हलगर्जीपणा करतात आणि त्याच्यामुळं अनेकांचे प्राण केले प्रसुती करत असताना बेजारदार जाणं चुकीच्या पद्धतीने पसुती केल्यामुळं मूल दगवलेलं सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे तरीसुद्धा यांच्यावर कुठल्या प्रकारची शासकीय कारवाई होत नाही यांच्या मनाला येतील जमेल त्यावेळेला रुग्णाला द्यायचं मनाला येईल त्यावेळेला घरी जायचं अशा प्रकारची सेवा या ठिकाणी दिली जाते मग असे जे कुणी डॉक्टर आहेत जे कर्मचारी आहेत जे वर्षानुवर्ष या ठिकाणी ठाण म्हणून आहेत त्यांच्या संदर्भात शासनाने कारवाई करावी याकरता पप्पू मनसोडीच्या नेतृत्वाखाली हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले सर्व पक्षीय विचारायचे पण त्यामध्ये आर पी आय असेल राष्ट्रवादी असेल इतर सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील काय असतील सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले त्या सगळ्यांचा उद्देश एवढाचा इथल्या अधिकाऱ्यांची त्यांचं कुठेही वागणं नाही त्यांची कुठली दुश्मनी नाही पण अधिकारी आपल्या कर्तव्यामध्ये कसोटी करतात आणि त्याच्यामुळं रुग्णांना जो त्रास होतो रुग्ण या सगळ्या कार्यकर्त्याकडे जातात आपल्या व्यथा मांडतात आणि त्यांच्या व्यथा ऐकून ज्या वेळेला कार्यकर्ते या ठिकाणी येतात त्यावेळेला इथले अधिकारी बेजबाबदार उत्तरं देतात चुकलेल्या अधिकाऱ्यावर कारवाई करायच्याऐवजी त्याला पाठ त्याची पाठराखण केली जाते मागच्याच आठवड्यामध्ये जगताप नावाचे डॉक्टर आहेत ते यांनी चुकीच्या प्रश्नाला बेदळाबाजारपणाला उत्तर दिले जगतापाचा इतिहास अख्या तालुक्याला माहिती आहे ते कामावर दारू पिऊनच येतात अनेक वेळ ते नशेमध्ये असतात आणि असा माणूस जर या ठिकाणी उपचार करणार असेल तिथून तो तो रुग्णाच्या जीवनाशी फिरतोय असं म्हटलं तरी वावगे ठरणार नाही आणि हे सगळं वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती आहे तरीसुद्धा त्याची पाठराखानी केली जाते बेजबाबदार डॉक्टरची पाठराखण केली जाते आणि म्हणून त्याची पाठराखण करणाऱ्या वरच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्यावर शासनाने तातडीने कार्यवाही करावी अनेक वर्ष ठाण मांडून बसलेले जे डॉक्टर आहेत ते कर्मचारी आहेत त्यांची तातडीने या ठिकाणी बाबी व्हावी अशा प्रकारची मागणी आज आम्ही या माध्यमातून करतो आहे या कार्यकर्त्यांनी कुठलीही चुकीची गोष्ट केलेली नाही कुठलीही चुकीची गोष्ट सांगितलेली नाही परंतु अधिकाऱ्यांची जर कर्तव्यात कसूर होत आहे जी चूक होते ती दाखवण्याचा प्रयत्न केल्यानंतर या सुद्धा या ठिकाणी दमदाटी करण्याचा प्रयत्न केला आवाजच्या भाषेमध्ये आडेरावी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला कोणी जर जातीचा फायदा घेत असेल जर पदाचा फायदा घेत असेल आणि कुणावर कारवाई करायची धमकी देत असेल तुम्हाला मला पाहिजे ती कारवाई करा त्या सगळ्या कार्यवायला आम्ही सामोरं जायला तयार आहोत ही मोगलाही माजलेली नाही हे कायद्याचं राज्य आहे तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये कसूर करणार आणि लोकांना तुम्ही दम देणार हे तुमच्यावर कारवाई करतो आमकं करतो समकं करतो तुम्हाला हवं ते सगळं करा तुमची इथून मागची सगळी लफडी सगळी बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही माझ्या कार्यकर्त्याला साधा धक्का सुद्धा लागला तर त्याच्याकरता वाटेल ते करण्याची माझी तयारी असते आणि म्हणून आज या सगळ्या करता मी आवर्जून या ठिकाणी आलो आहे मी प्रशासनाला या निमित्तानं आवर्जून सांगतो आहे आपल्या चुका सुधारा तुम्ही लोकांना दडपशाही करून लोकांना भीती दाखवून तुमच्या चुका लापवण्याचं काम करणार असेल ते आम्ही कदापि शक्य करणार नाही कारण या ग्रामीण रुग्णालयाकरता जे जे काही लागेल ते मी माझ्या कार्यकाळात आलेले आहे आणि मदत केलेली आहे आज तुम्ही मात्र कुठल्याही गोष्टीचा नीट वापर करत नाही आणि वरती तुम्ही दादागिरी करणार असाल तर तुमची दादागिरी आम्ही खपून घेणार नाही हे सांगण्यासाठी मुद्दा मी या ठिकाणी आलेलो आहे माझी कार्यकर्त्यांना विनंती राणार आहे तुम्ही सदतशील मार्गाने लढा दिली मोदी तुमच्या पाठीशी आहे चुकीच्या पद्धतीने कुठल्याही अधिकाऱ्याला तुम्ही बोलू चुकी नका चुकीच्या पद्धतीने दादागिरी आपल्याला करायची नाही आपल्याला माहिती आहे की किती वाजता येतात किती वाजता जातात रजेचे खोटे अर्ज कोण ठेवतं वरिष्ठ अधिकारी आला तरच तो अर्ज पुढे केला जातो कोण या ठिकाणी मग इथल्या आप औषधाचा कसा भ्रष्टाचार होतो या सगळ्या गोष्टीची आपल्याला कल्पना आहे वेळी आपण त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी काढू आणि या बेजाबादार अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवू एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो आपल्या आंदोलनात माझा सक्रिय पाठिंबा राहील एवढं या निमित्तानं धन्यवाद